काय ट्रेकिंगला आपण चप्पल घालून आलो.
बघ ना.
रस्त्याचं काम चालू होतं, बंद केलंय नंतर.
हं.
सक्सेस नाही होत होत.
नाही एवढ्या वरच नाही जात रस्ता. ए सोडून चले आता हात माया तू आता दार हातला दारा लागली माझा.
मला भूक लागली.
भूक लागली. इथून लास्ट थांबली आणि पाय सरकला डायरेक्ट खाली. मग तिकडं काय स्टॉप नाहीये,
खाली बाबा.
डायरेक्ट खाली स्टॉप आहे. हम्म तर काय गोड खाणार तू?
आता
छान आहे पण
बारीक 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 येतं. अरे रे रे अरे. तिथून तर चढलं अजून पण.
मला अजून तर काहीच नाही.
हा उठलं वरती काय पाहिजे.
तर ती कसं आल्यावर बघ.
पण नाही.
चला आजीबाई मूर्ती.
मला नाही लागलं. छान झालं.
चल
तिथून तिथून बघ धरायला गेला.
धरा, कोण धरणार नाही तुला.
मला
चल
तुझ्यासोबत आम्ही पण.
ते तरी आता केले लोखंडाच्या बाहेर.
हे ना
हा, नाही तर दगडातून जायला लागेल.
ते पाया लागते बरं का ते पुढं लापण त्याला. तू आता बघून जा. बसली मॅडम तुझ्या पुढे तुला कोण बघायचं रे? तू येतो ब्लॉगर, तू पण सर कर ना.
कुठून ब्लॉग मध्ये काय म्हणायचं म्हणता?
काय नाही म्हणायचं, फक्त चालायचं आपलं.
आज तुला साऊंड टाकून देते मी.
कोणतं हेच हेच टाकून दे.
हेच टाकून देते तुला मी सांग.
काय अडचण नाही टाकली तरी. श्रीगोंद्याला तर एकच गड आहे, धर्मवीरगड. तो नगरला कोणता आहे? हरिश्चंद्रगड. तो पण लय फेमस आहे आपल्या इकडं.
भारी तो ट्रॅक करायला खतरनाक.
इतकं खतरनाक वातावरण, गार वातावरण. मग शेतातून पण पाऊस लागला. आपण आता आलेलो आहे रायरेश्वर किल्ल्यावरती. रायरेश्वर गड आहे. चढायला लय नाही बरं का इथं, थोडं चढायला आहे नॉर्मली, कारण की गडाच्या परत पायथ्यापर्यंत, पायथ्या म्हणण्यापेक्षा गडाच्या परत द्वारापर्यंत हे आलेलं आहे, रस्ता आलेला आहे. आता आपण दुसऱ्या स्पॉटला चाललो आहे. त्यांना स्पॉटचं नाव आठवत नाही मला, डायरेक्टली पुढे गेला दाखवतो. ते तीन ते पुढे पुढे पळतात. इथं आहे ना किल्ल्यावरती ना ट्रेकिंग ज्यासाठी जे लोक येतात ना, तर त्यांच्यासाठी राहण्यासाठी सोय पण केलेली आहे. म्हणजे रेंटवरती जागा भेटते कॅम्पिंगसाठी.
गोमुख टाकी, आता जी टाकी भेटली ती गोमुख टाकी होती, जी त्याला नाव दिलेलं आहे गोमुख वगैरे. दिसते व्हिडिओमध्ये लक्षात ठेव. मग काढ ना मग त्याला. क्या बरं दिसते, काटा लागला बेकार. ते वरती बऱ्यापैकी बिल्ड बांधकाम केलेलं आहे. असं बांधकाम कमी रायगडवरती जर केलं तरी त्याचे काय काय ठिकाणी जर नीट राहतील, मंदिर वगैरे असो किंवा बाकीच्या गोष्टी. डेव्हलपमेंट चालू आहे अजून पण इथं. रायरेश्वर पठार. ते जे फुलं आहेत तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये, तर ते फुलं इथं आढळलेली फुलं येतं, म्हणजे इतर आता रस्त्याने वगैरे हे फुलं आढ आढळतात सगळ्यांना, आढळतात नाही मलाच पण ते बोलताना आढळतेत, हां आढळतेत. Shiv jayanti दिवशी इथं कार्यक्रम केला होता, त्यावेळेस बरोबर मंडळाचा सेटअप वगैरे आहे. तर इथे शाळेची ट्रिप पण आलेली मुलांची. बापरे, बरं झालं खाली बघितलं, डायरेक्ट खालीच होत असतं. पूजा चालू आहे का रे? पूजा चालू आहे. जय श्रीराम, हर हर महादेव. किती भारी आणि जुनं बांधकाम येतं.
काय म्हणले? करायचं विचारतो त्यांना इथं. ठीक ठीक ठीक. हा, किती भारी केले सावलीसाठी.
कोणाची गाडी?
हा, हे जे शंकर पाटलाची.
गाडीमध्ये होय, व्हायला होतं का?
हा, वायला वायला धर
व्हायला का? ओम नमः शिवाय,
धर.
ओम नमः शिवाय,
त्या देवाच्या पाया पड.
कल्याण महादेव महादेवाय. ओम नमः शिवाय. पार्वती महादेव शिव. ओम
कोणतं मंदिर पण मला नाही माहिती.
कसला विचार ना, देवीचं मंदिर आहे कुठलं तरी.
ते लोक गोळा होते ना तेलचे.
ते कसं आहे ते डबल वाजवायचं, तू असं नुसतं वाजवत राहायचं आणि साईडने असं
पकडे, मी वाजवतो.
तू वाजव.
मी वाजव थोडं वाजवलं ते
हा.
आता थांब. येत नाही चांगलं. देवा बुद्धी दे. चष्मा फोडशील. एखादं म्हणा माझं लग्न झालंय, हातात मेहंदी बघितलं.
कोण आहे तुझी बाय?
कोण नाही आपल्याला बायको, आपण सिंगल बरं आहे. Single is me, single mingle. वरती शेती पण होती पण इथं. आता शाळेची मुलं बघ किती पटापटा पुढे गेली. काय ना लोकांचं इथं अवघड असं वरती इथं.
हा ना, किती अवघड ना.
त्यांना काय आणायचं म्हणलं की खाली जावं लागतं परत.
आणि किती आपले किती सगळे नाही ना सोबत.
आपल्या इथं आपल्याला इथून इथून जायचं कंटाळा येतोय.
एक वस्तू राहिली तरी त्यांना लगेच कळतं.
केसांना तेल लावायचं विसरून गेलो.
भारी झालं बाबा.
आता काय बाहेर झालं तेल लावलं
ते लावलं होतं ना तू?
लावलं होतं पण लय कमी लावलं होतं मी ते.
हे हे हवा अशी मिळणार नाही. आभाळ आहे त्याच्यामुळे गरम होते. नाही नाही, उगाच.
शाळेच्या ट्रीपमध्ये कुत्रे पण ते
हम्म.
बॅक टू बॅक लाईन उचलले ते. सात रंगाच्या मातेकडे जाणारा मार्ग. सात रंगाच्या मातेकडे. आता रंग माझे सापडले पाहिजे आपल्याला ती पण.
हा ना.
आपण त्या सरांसोबत गेलो पाहिजे वरती.
हो.
पुढे माहिती भेटेल ना आपल्याला.
हम्म.
ब्लॉगची स्टार्टिंग पण नीट नाही झाली. हे अजून तर ऊन नाही पडलं आहे ना. हा टाइम होऊन गेला ऊन पडायचा. इकडं ऊन जरा लवकर पडतं ना ह्या भागामध्ये. बोरच्या असं वाटतं आपण शाळेच्या ट्रिप, असं वाटतं आपण सहलीला आलोय.
आपलं ते सगळं
चल काय येताना तर उड्या मारत होता, उतरल्या उतरल्या.
लेजंड आहे चौदा ना.
ए मगर चल की पुढे.
चल के पडा.
तुला काय कोच करायचं रे?
अरे होकी बाबा होकी झाडाला काय काम नाही.
ये रे पुढे, ये पुढे माझ्यासोबत लागला
तुला असं पाहिजे एखादा.
हा ना.
अरे भारी बोलतोय तू. कोण नाही ये चल.
ये जा रे हम झाड झुडपं से.
हो काय खाली
खाली माती बघा. चला
अरे वा, अरे खाली वाकी पुढे काय पुढे काय आला
फुल तर सापडायला
ते नाही
से फुल तोडायचं. ए वास मारत फुलाचा.
ए मला एकदा कसं होतं ते वास मला.
फुले वा वा वा.
तुझ्यागत वेगळं आहे.
अरे भाई तुझं काय काम आहे? मध्ये देतोय.
ए दादा इकडे चल. ती काडी घेतली एखादी लांब सारखी हातात. तसं घे. तुला बांबूची काडी द्यायला पाहिजे माहिती का? हे घ्यायचं ते बांबू हातात. आकाश सर, आकाश सर कुठे जायचं सांगा आता.
अरे तुला नाही जाणार तुला फॉलो करा.
नको नको, लाजत मुलं ते लाजतात मुलं.
लाजतात ते मुलं. मग
झालं काम करते पाहिजे असते. पाच हजार सबस्क्रायबर्स आणि तू म्हणती किती? एक हजार. ती अपमान झाला माझ्या चॅनलचा.
एवढंच ओळखतात फक्त.
ओके फॉलोअर आमचे.
किती
थोडे ते त्यांचे फॉलोअर.
किती तुम्हाला गावात गेलो.
गेमर आहे गेमर. नाही घालायचं आमचं.
ए टोपी समोर आकाश तर गेले पुढे आपल्या सगळ्यात.
म्हणून सोबत राहा. सांगितलं पटपट चल तर ऐकत नाही.
कुत्र थांबलं.
चल लवकर. अरे चल.
सर पाय दुखताय.
करवंद सापडले का?
काय काय हे करवंदाचं झाड आहे.
हे फुलं आहे, जंगली फुलं.
एक द्या ना.
व्हाईट कलर आहे, हा येलो कलर आहे.
कशात घ्यायची आपण माती?
हम्म
दगड पण आहेत ना चेंज.
तिथं लगेच दिसतंय.
चाला की माझे पाय
हे खेस आहे थोडं वाईट वाईट आहे,
दगड पण घ्यायचे.
थोडं वाईट आहे इकडे, थोडं रेड आहे तिकडं. इथं येल्लो आहे, तिथं व्हाईट आहे. ओके, इथं पण येल्लो व्हाईट येल्लो व्हाईट. हो कशी इथं तर ट्रान्झॅक्शनच पडलं वेगळं वेगळं. बघ इथं येल्लो, इथं पर्पल, पर्पल आहे ना. बघ सात रंगाचे मध्ये पर्पल. काम फोकस करतो. ओके, प्रत्येकाने वेगवेगळे कलर धरा हातात. सात सात हात, सात हात नाही आपल्याकडे, सहा आहेत आहेत.
येलो पाहिजे होतं.
हम्म
तू घेतली
ती एकच घेतली आम्ही. घे
पिंक आहे, पिंकच नाही फक्त पिंक आहे. हा ती झाली, सेम झाली.
घे ना.
सेम आहे, एकच आहे वेगळीचे.
सेम छान. फक्त तिकडची एकदम भारी दिसते तुला. जा आण जा तुला सांग.
कोणती?
एक दोन तीन चार.
ती वाली
अरे वा वा वा, अशा ट्रेकिंगवाल्या मुली पाहिजे इथं. अरे वा वा वा, ब्राऊन ना? नाही, ही कोणती आहे? विटकरी आहे.
रेड जांभा कलर हे ह्याच्यामध्ये जाते.
ही कोणती आहे?
हे येलो येलो, हे पण येलोच आहे.
येल्लो, येलोच आहे.
ही पर्पल पर्पल ही राखाडी कलरची, ही ब- थोडीशी अजून राखाडी कलरची
पर्पल, राखड. सात कलर झाले का? एक दोन तीन चार पाच सहा सात.
झाली की. हम्म. इथं शेड चेंज होते. हे हा एक.
सात पेक्षा जास्त मी तर म्हणतो.
हा आपण मग जास्त आणले ना.
ते गेलं मुलांना.
अरे इथे केला मी तर इथे केलंय.
ठीक आहे,
अरे भैया त्यांना घेऊन जायचं.
ओके. तर बघ
केलंय हो.
घेऊ नका फक्त इथली.
हा,
हो, जास्त
सात पेक्षा सात पेक्षा जास्त येतं.
जास्त येत.
जास्त गावले.
तिथे काय काय आधी ठेवलं होतं.
नाही, आम्हीच ठेवले ते.
नाही नाही, आम्ही बनवतो.
घेऊ नका फक्त अशी पावा.
फक्त घेऊ नका.
घेऊन जा.
कुठे भेटले माहिती नको.
एक दोन तीन चार भरपूर येत सात पेक्षा.
जास्त येतो.
लवकर भेटले ना, लवकर भेटली.
तो तो तिकडून पोच देतो.
इथे विचारायला कुठं असं विचारा तर लय. आता जस्ट सगळ्या स्पॉटला फिरून झालंय. सात रांगापेक्षा जास्त माहिती बघायला भेटलं बरं का आम्हाला. आणि एक महादेवांचं मंदिर होतं ते एक बघितलं आपण. बाकी तर जास्त म्हणजे स्पॉट नाहीत फिरण्यासारखे, दोन तीन स्पॉट आहेत तेवढे आपण बघितलेत. आता आपण रिटर्न चाललोय परत घरी. सकाळ सकाळी तर पाऊस झाल्यामुळे ना ऊन जरा कमी आहे, ते पण बऱ्यापैकी ऊन आहेच. चांगला ट्रॅक्टर फिरतोय. फक्त मला गरज म्हणून नका कट करा म्हणून,
कट करायचं.
करणार नाही मी. मी माझी अख्खी क्लिप थोडी वाया घालेन त्यात. आता केंजळगडला जायचं, चला. केंज
उद्या मोठं बोल.
साईडला तिकडच आहे बाबा, मी तर तिथं जायला उभं राहिलो. ए खाली बघ,
बसेल.
इथं बसायला नाही परत. मग आपला गरज कॅन्सल झालं आता, डायरेक्ट केंजळगड जायचं आता. चला. ही पायऱ्या अशा खाली खाली गेल्या, स्लो झाल्या ना. अरे वाकल्या पायऱ्या आहेत काय करते को सरळ राहते नाही तरी.
हर हर महादेव.
ऐ त्याच्यामुळे मागाशी मला पायऱ्या लागले, माझ्या पायऱ्या माहिती का?
दिसला नाही, गेला तर तिथेच
हाय अजून पण तिथं ते.
शिपूट दिसते गेला.
शेपूट दिसते. गेला.
Good night.
साप. Good morning.
हा गुड मॉर्निंग.
हवा लागल्यावरती भारी वाटतं जरा इथं.
हा ड्रेस नव्हता घालवायला पाहिजे, उडतोय ड्रेस माझा. चढ ना तू. आणि इकडून खालून बघ, इकडून खालून बघ.
रायरेश्वर.